नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. तर आज आपण बनवणार आहे या आवळ्याचा अशी आंबट गोड अशी वर्षभर टिकेल अशी चटणी बनवणार आहे. तुम्ही ते बघू शकता. आता मी याच्यात अर्धा किलो असे आवळे घेतलेले, आवळे आपले घरचेच आहेत. तर आता म्हटलं चला याच्या आवळे बनवून घेऊया, म्हणून मी आता हे आवळ्याची मी आंबट गोड अशी चटणी बनवणार. मी एक कढई घेतलेली आहे. कढईच्या नंतर आपल्याला वड्या उकडायची चाळण आहे, ते चाळण पण घेतलेले आहे. एकच तांब्या पाणी ओतून घेऊया आणि ह्याच्यावर आपल्याला हे चाळण ठेवायचे आहे आणि चाळणीत आपल्याला हे आवळे उकडून घ्यायचे आहेत. आपल्याला हे आवळे शिजवून नाही घ्यायचे, उकडून घ्यायचे आहेत. त्यामुळे मी अशा पद्धतीत आपण वड्या उकडायची चाळण असते त्या चाळणीत आपण हे उकडून घेणार आहे. तर आता ह्याच्यावरनी पण झाकण लावायचं आहे आपल्याला, ह्याच्यावर पण आपण झाकण लावून ठेवूया. आणि आता ह्याला आपण 15 ते 20 मिनिटं आपण असंच गॅसवर आपण वापरून घेऊया. ते बघा आपण शिजून उकडून घेतलेले हे आवळे आहेत. आवळे मी थंड झाल्यानंतर ना असे चुरून घेतलेले आहेत, त्यातल्या बिया पण काढलेल्या आहेत. अशा बिया बाजूला काढायच्या आणि नंतर ना चुरून घ्यायचं आहे. आणि तेवढाच मी गूळ पण घेतलेला आहे. आता आपण तयार करून घेऊया आवळ्याची अशी आंबट गोड अशी चटणी तयार करून घेऊया आपण. तर बघू शकता मी कढईत एक चमचा तूप टाकलेला आहे. हे बघू शकता आता आपण आवळा पण ह्यात टाकून घेतलेला आहे. आणि आवळा टाकल्याच्या नंतर ना लगेच आपल्याला त्यात गूळ पण मिक्स करायचा आहे. गूळ मी असा फोडून घेतलेला आहे, गूळ पण मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. आपले अर्धा किलो असे आवळे होते ना, तर आपल्याला अर्ध्यापेक्षा थोडासा कमी गूळ घ्यायचा आहे अर्धा किलोपेक्षा, त्यामुळे मी हा गूळ टाकलेला आहे. आता हे आपण एकत्र करून घेऊया. आणि ह्यात आपल्याला अजिबात पाणी वगैरे काही टाकायचं नाहीये. तुम्हाला तर माहिती आहे गुळाचं पाणी होतं, त्यात आपला आवळा शिजून निघतो चांगला. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आपल्याला, असंच हलवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता गुळाचं पाणी झालेलंच आहे. तर बघू शकता 5 मिनिटानंतर ना आपला गूळ पण एकदम छान असा विरघळलेला आहे आणि आवळा पण छान असा शिजून निघालेला आहे मऊसूत. आता आपण यात घालून घेऊया विलायची आहे. विलायची मी अशी सोलून घेतलेली आहे, याला टेचायचं वगैरे काही नाही, पण असंच टाकून घ्यायचं आहे. अद्रक असे आपल्याला छोटी छोटी कापून घ्यायचे आणि अद्रक पण टाकायचे आहे. अद्रकमुळे आपल्या ह्या आंबट गोड चटणीला आवळ्याच्या एकदम छान असा स्वाद पण येणार आहे आणि टेस्ट पण लागणार आहे. तुम्ही बघू शकता आपली चटणी चांगली अशी घट्ट होत आहे. आता आपण यात अर्धा चमचा हळद घालूया. हळद का, तर हळदीमुळे आपल्या ह्या चटणीला चांगला असा कलर येईल, म्हणून आपल्याला हळद पण घालायची आहे यात.
आता आपल्याला चवीनुसार म्हणजे थोडंसं असं मीठ घालायचं आहे. तुमच्याकडे जर काळं मीठ असेल तर तुम्ही काळं पण मीठ घालू शकता. आता सध्या माझ्याकडे काळं मीठ नाहीये, त्यामुळे मी साधं मीठ वापरत आहे. ते पण थोडंसं चवीनुसारच वापरायचं आहे. आणि आता तुम्हाला जेवढं तिखट हवंय तेवढं तिखट टाकायचं आहे. मी 1 चमचा इथं तिखट टाकत आहे. तिखटमुळे आपली चटणी आंबट गोड अशी चटणी चांगली होणार आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता आपल्याला यात सगळ्यात लास्टला 2 लिंबू मी असं पिळून घेतलेले आहे, लिंबाचा रस घेतलेला आहे. लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रसामुळे पण आपली चटणी एकदम छान अशी टेस्ट लागणार आहे या लिंबाच्या रसामुळे आपल्याला. आता ही आपण थंड होण्यासाठी झाकून ठेवूया. किती छान अशी दिसत पण आहे आणि चवीला पण एकदम भारी लागणार आहे. तर बघू शकता आपली अशी आंबट गोड अशी आवळ्याची चटणी तयार झालेली आहे. आणि आपण थंड झाल्यावर एका काचेच्या भरणीत भरून ठेवणार आहोत. ते वर्षभर म्हणली तरी टिकण्यासारखी ही आंबट गोड चटणी आहे आवळ्याची. तुम्ही बघू शकता ह्यात लिंबू टाकलेला आहे, आपण अद्रक टाकलेला आहे आणि आवळा पण टाकलेला आहे. आवळा पण आपल्या शरीराला किती गुणकारी असतो हे पण आपल्याला माहिती आहे. त्यामुळे ही चटणी नक्की करून बघा. आणि ही चटणी आवडली असेल तर पटकन जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की लाईक करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.